वर जे नानाभाऊंनी आता सांगितलं आहे त्या विषयावर विस्तारपूर्वक चर्चा झालेली आहे. आणि विशेष म्हणून पवई येथे जयभीम नगर ही पवई हिरानंदानी एरियामध्ये जयभीम नगर अंदाजे 650 कुटुंबाची एक वस्ती गेल्या 3 पिढ्यापासून तिथे राहत आहे आणि त्यांना अचानक 6 तारीखला महानगरपालिका, पवई पोलीस ठाणा, स्थानीय नेते बिल्डरला मदत करण्यासाठी, फायदा पोहोचवण्यासाठी हात मिळवणी करून रहिवाशावर डोर टू डोर घराघरामध्ये जाऊन त्यांना बाहेर काढून त्यांच्यासोबत मारहाण करून अनेक त्याची अशी प्रकारची व्हिडिओ आणि क्लिप आणि लोकांची तक्रार अशी प्राप्त झालेली आहे की त्यांनी केलेला आहे. आणि या पावसाळ्याच्या काळामध्ये 650पेक्षा जास्त लोकांना बेघर करण्याचं काम महानगरपालिका आणि पोलीस आणि बिल्डरच्या लोकांनी मिळून केलेलं आहे. त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. आमची मागणी आहे, महामहिम राज्यपाल महोदयशी आम्ही सगळे भेटलो, त्या विभागाचे रहिवासी जयभीमनगरचे सोबत होते, ते सुद्धा त्यांनी आपली जे जे घटना घडली आहे क्रमवाईज त्यांनी सांगितलेलं आहे. आणि राज्यपाल महोदयशी आम्ही सगळ्यांनी मागणी केलेली आहे की महानगरपालिकाचे एस वॉर्डचे सर्व महानगरपालिकाचे संबंधित अधिकारी तसेच पवई पोलीस ठाण्याच्या सर्व पोलीस अधिकारी, जो स्थानीय नेते आहेत, बिल्डर आहेत, त्यांच्यावर SC ST कायदा अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल, ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल करावा आणि संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करावं आणि जो लोकांचा घर, जे घरातून बेघर झालेले आहेत त्यांना त्वरित त्यांचा पुनर्वसन तिथे करावं. आणि चौथी शेवटची गोष्टी मांग आमची ही होती की हायकोर्टच्या सिटिंग जज मार्फत या सखोल प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे. स्थानीय रहिवाशांनी सुद्धा सगळी जे काय घटना घडलेली आहे ते सगळ्यांनी सांगितलेलं आहे. राज्यपाल महोदयांनी बारकाईने त्याच्यावर लक्ष घालण्यासाठी आश्वासन आम्हाला सर्वांना दिलेलं आहे. आणि या मुंबईमध्ये ज्याप्रमाणे बिल्डरांना मदत करण्यासाठी अधिकारी भ्रष्टाचार करून गरीब लोकांची वस्ती उजाडण्याचं काम करतायत, त्यांच्यावर कठोर कारवाई सरकारच्या माध्यमातून झाली पाहिजे अशी मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे.
Thank you sir.
Hindi.